Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर मिरवणुकीत मंडळाला पुढे घ्या असे सांगणाऱ्या सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांना बंदोबस्तातील पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत कार्यकर्ते मंडळातील ट्रॅक्टरच्या देखाव्यासमोर आडवे झोपले. ही घटना कल्पना टॉकीज कॉर्नरजवळ घडली. 3 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या दरम्यान ही घटना घडली. शिवाय 100 डेसिबलपेक्षा जास्त आवाज ठेवून पर्यावरण संरक्षणाच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी वीर फकीरा तरुण मंडळातील अध्यक्षांसह 9 जणांवर सरकारी कामात अडथळा, पर्यावरण संरक्षण कायद्यांतर्गत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शिवाय SS मार्गास्वर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने रहदारीस अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी वीर फकीरा मंडळाचे अध्यक्ष अतिश राजू धडे, उपाध्यक्ष प्रेम जाधव, सेक्रेटरी ओंकार सैफण डोलारे, खजिनदार अनिकेत बागडे, आधारस्तंभ सौदागर सुधीर क्षीरसागर व इतर 4 ते 5 पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. यात वीर फकीरा मंडळ कल्पना टॉकीजजवळ आल्यानंतर समोर जागा आहे, मंडळ पुढे घ्या अशी सूचना पोलिसांनी केली. तेव्हा आरोपींनी आमच्या कार्यकर्त्यांना आणखी नाचायचे आहे, आम्ही पुढे जाणार नाही, तुम्हाला काय करायचे आहे ते करा असे म्हणाले. तेव्हा आरोपी हे रस्त्यातच झोपले. शिवाय इतर कार्यकर्ते मांडी घालून बसले. याबाबत सहाय्यक फौजदार शेख यांनी सोमवारी रात्री फिर्याद दिली आहे. घटनेचा तपास फौजदार राधा जेऊघाले करत आहेत.